मालदीव सरकारने रविवारी तीन उपमंत्र्यांना पंतप्रधान मोदींविरोधात सोशल मीडियावर अपमानास्पद पोस्ट केल्याबद्दल निलंबित केलं. परंतु काय आहे नक्की मालदीवचे प्रकरण? का वाद इतका पेटलेला आहे? या संघर्षाचा नेमका इतिहास काय आहे? भारतीय पर्यटक तिकडे न जाण्याने मालदीवचे खरंच नुकसान होईल आणि कितीचे नुकसान होईल? या सर्व गोष्टी आपण पुढे पाहणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण गायकवाड आपले स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पंतप्रधान मोदी यांच्यावर करण्यात आलेले आक्षेपार्ह विधानांमुळे दोन्ही देशाचे संबंध ताणले गेलेले आहेत. मालदीवचे नवे अध्यक्ष मोहम्मद मुइज्जू हे भारताविरोधी आहेत. दरम्यान मोदी यांनी लक्षद्वीप येथे भेट दिल्यानंतर मालदीवच्या मंत्र्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानावरून हा वाद सुरू झालेला आहे. तर हा वाद सुरू झाला तो सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आमच्या भूमीवर एकही भारतीय सैनिक नकोय, मालदीवचे नवे राष्ट्राध्यक्ष मुइज्जू यांनी असे उद्गार काढले आणि इथूनच खऱ्या अर्थाने संघर्ष सुरू झाला. आम्हाला मालदीवच्या भूमीवर परदेशी सैनिक नकोय आणि तसं वचन मी मालदीवच्या जनतेला दिलेलं आहे. हे वचन पूर्ण करण्यासाठी मी पदावर आल्यापासून काम करीत राहीन अशी त्यांनी शपथच घेतलेली आहे. डॉक्टर मोहम्मद मुइज्जू यांनी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. त्यांनी बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं की विजयी झाल्यानंतर पुढच्या काही दिवसात ते भारतीय राजदूतांना भेटले आणि त्यांना सांगितलं की इथल्या प्रत्येक भारतीय सैनिकाला माघारी बोलवायचं. मालदीव दीर्घकाळ भारताच्या प्रभावाखाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मुइज्जू यांना पाठिंबा देणाऱ्या युतीनं असं चित्र उभं केलेलं आहे. इब्राहिम मोहम्मद सोलिह यांची भारताशी असणारी जवळीक मालदीवच्या सार्वभौमत्व आणि सुरक्षिततेला धोका निर्माण करते आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र मुइज्जू यांना पाठिंबा देणाऱ्या युतीचे चीनशी घनिष्ठ संबंध आहेत. पण हिंद महासागरातील सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या या बेटवजा देशावर आपली पकड घट्ट करण्याची इच्छा असलेल्या भारताने मालदीवच्या विकासासाठी सुमारे सोळा हजार कोटी रुपयांची मदत केलेली आहे. भारताने मालदीवला दोन हजार दहा आणि दोन हजार तेरा मध्ये हेलिकॉप्टर दिले तर दोन हजार वीस मध्ये एक लहान विमान दिले. यामुळे भारताविरोधी वातावरण निर्माण व्हायला चालना मिळाली. पण दोन हजार एकवीस मध्ये मालदीव संरक्षण दलाने सांगितलं की भारतीय विमाने चालवण्यासाठी आणि त्यांची देखरेख करण्यासाठी देशात सुमारे पंच्याहत्तर भारतीय लष्करी कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळे मालदीवमध्ये संशय आणि संतापाची लाट उसळलेली आहे. कारण मालदीवमध्ये भारतीय लष्कराची उपस्थिती टिकवून ठेवण्यासाठी या विमानांचा आधार घेतला जात असल्याचं अनेकांचं मत आहे. पुढे मुइज्जू म्हणाले की हिमालयीन सीमेवर भारत आणि चीन यांच्यातील तणाव वाढत असताना या सैन्याच्या उपस्थितीमुळे मालदीवचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. ते म्हणतात, मालदीव हा खूप छोटा देश आहे, आम्ही या जागतिक सत्ता संघर्षात पडणार नाही. मुइज्जू हे चीनजवळचे मानले जात आहेत. चीनने मालदीवला विना अटींचे कर्ज देण्याचं ठरवलेलं आहे. सोबतच ते शी जिनपिंग यांच्या वन बेल्ट वन रोड उपक्रमात सामील झालेले आहेत. याला न्यू सिल्क रोड म्हणून ओळखलं जातं. चीनला रस्ते, रेल्वे आणि सागरी मार्गाने उर्वरित जगाशी जोडण्यासाठी हा प्रकल्प आणण्यात आलेला आहे. या सर्व गोष्टी पाहता मालदीवचे राष्ट्राध्यक्ष चीनशी खूप जवळचे वाटतात. पंतप्रधान मोदींच्या Lakshadweep दौऱ्यानंतर हा सगळा वाद सुरू झाला. मोदींनी पोस्ट केलेल्या फोटोजवर अनेक भारतीय आता मालदीवऐवजी Lakshadweep ला फिरायला जायला हवं असं मत व्यक्त करत आहेत. सात जानेवारीला is my trip नावाच्या कंपनीने भारतातून मालदीवला जाणाऱ्या विमानांची बुकिंग रद्द करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकवीस मध्ये दोन लाख एक्क्याण्णव हजार आणि दोन हजार बावीस मध्ये दोन लाख एक्केचाळीस हजार भारतीय पर्यटक मालदीवला गेले. सध्या भारत हा मालदीवला पर्यटनासाठी जाणारा सगळ्यात मोठा देश बनलेला आहे. मालदीवमधील माल हा शब्द माला या मल्याळम शब्दापासून आलेला आहे. त्यामुळे माल म्हणजे माळ आणि दीव म्हणजे बेट या दोन्ही शब्दांपासून मालदीव हा शब्द तयार झाला आहे. एकोणीसशे पासष्टला मालदीव स्वतंत्र झाला. ब्रिटिश राजवट संपल्यानंतर काही काळ तिथे राजेशाही होती, पण नोव्हेंबर एकोणीसशे अडुसष्ट मध्ये मालदीव प्रजासत्ताक देश बनला. मालदीव भारताच्या नैऋत्येला आहे. भारतातील कोचीपासून मालदीव सुमारे एक हजार किलोमीटरवर आहे. मालदीव हा बाराशे बेटांचा समूह असून यातील बहुतेक बेटं निर्जन आहेत, म्हणजे तिथं कोणीही राहत नाही. मालदीवचं क्षेत्रफळ तीनशे चौरस किलोमीटर आहे, म्हणजेच दिल्लीच्या आकारापेक्षा पाच पटींनी लहान असा हा देश आहे. मालदीवमध्ये सुमारे चार लाख लोक राहतात. मालदीवच्या एकाही बेटाची उंची सहा फुटांपेक्षा जास्त नाही. मालदीवला हवामान बदलामुळे समुद्राच्या पातळीत वाढ होण्याचा धोका आहे. मालदीवच्या एकूण उत्पन्नाच्या पंचवीस टक्के उत्पन्न पर्यटन क्षेत्रातून येतं आणि यात भारतीय पर्यटक अव्वल स्थानावर येतात. त्यामुळे मालदीवचे सरकार सुतासारखं सरळ झालेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायचा आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.